नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे गव्हाच्या पिठाचे तीळ आणि खोबऱ्याचे सारण घालून केलेले मस्त खुसखुशीत मोदक. तर हे मोदक आहे ना खूपच छान खुसखुशीत तयार होतात. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आज गणेश चतुर्थीनिमित्त आपण रेसिपी बनवणार आहोत. तर इथे ना मी पॅनमध्ये एक वाटी तीळ घेतलेले आहे. तर तीळ आहेत ना छान भाजून घेणार आहे. तर तीळ भाजते वेळेस ना गॅस मध्यम ठेवून मस्त तीळ खमंग भाजून घेणार आहे. तर तीळ छान भाजून घेतले ना तर सारण देखील छान खमंग तयार होतं. तर पहा इथे ना तीळ पूर्ण भाजून झालेले आहेत. तर भाजून घेतलेले तीळ आहेत ना मी आता बाजूला काढून घेते, थंड करायला ठेवते. आणि याच पॅनमध्ये ना एक चमचा तूप घातलेला आहे. तर तूप वितळल्याच्या नंतर यावर घालत आहे एक वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं. तर सुकं खोबरं देखील ना छान लालसर रंगावर येईपर्यंत मस्त भाजून घेणार आहे. तर सुकं खोबरं भाजते वेळेस देखील ना मी गॅस मध्यमच ठेवून छान लालसर रंगावर येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालत आहे एक चमचा खसखस. तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घालू शकता, नाही घातला तरीही चालेल. तर खसखस देखील ना छान अशी परतून घेणार आहे. तर खसखस आहे छान परतून झालेली आहे. तर आता खोबऱ्यामध्ये मिक्स करून ना पुन्हा एकदा छान असं परतून घेणार आहे. तर यावर ना आता मी घालणार आहे ड्रायफ्रूट्स. तर त्यामध्ये मी घेतलेले आहेत कापून घेतलेले बदाम आणि कापून घेतलेले काजू आहेत. तर आता हे सर्व मिश्रण आहे ना मध्यम गॅस करूनच व्यवस्थित भाजून घेणार आहे. तुम्हाला आणखीन मनुके, बेदाणे वगैरे वापरायचे असतील तर ते घातला तरीही चालेल. तर आता हे सर्व मिश्रण आहे ना तयार झालेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि थंड करून घेणार आहे. तर इथे पहा एक वाटी तीळ, एक वाटी खोबरं आणि हे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटीपेक्षा थोडंसं कमी गूळ. तर इथे ना मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्यामध्ये घालत आहे भाजलेले थंड करून घेतलेले तीळ. तर तीळ आहेत ना मिक्सरला अगदी बारीक करून घेणार नाही, थोडंसं जाडसरच वाटून घेणार आहे. तर आता ना मी वाटून घेते. तर तुम्ही पाहू शकता जास्त मी ना असं बारीक करून घेतलेलं नाही, तुम्हाला मी दाखवते, असं जाडसरच ठेवलेलं आहे. तर आता यामध्ये घालत आहे गूळ. तर गूळ आहे ना मी एक वाटीपेक्षा थोडासा कमी घेतलेला आहे आणि अर्धी वाटीपेक्षा थोडासा जास्त, तर तेवढाही मी वापरणार नाही, अगदी थोडासा ठेवणार आहे बाजूला, कारण घेतलेलं प्रमाण एकदम बरोबर होतं. तर तुम्हाला जर गोड हवा असेल तर आणखीन तुम्ही वाढवू शकता. तर पहा गूळ घातल्याच्या नंतर छान मिक्सरला वाटून घेतलेला आहे. तर पहा वाटून झाल्याच्या नंतर छान असं तयार झालेलं आहे. तर आता हे आहे ना मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर छान असं मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असं छान दरदरीत करून घेतलेलं आहे, अगदी बारीकही केलेलं नाही. तर आता यामध्ये ना घालत आहे सुकं खोबरं जे आपण भाजून घेतलेलं होतं ना सारण ते घातलेलं आहे. तर आता ना एक तीन ते चार हिरवे इलायची मस्त फ्रेश कुटून घेतलेली आहे आणि थोडीशी जायफळ किसून घातलेली आहे. तर आता ना सर्व मिक्स करून घेते. तर काय आहे ना, सणाच्या दिवशी भरपूर घाईघाई होते. तर या पद्धतीचं सारण तुम्ही आदल्या दिवशी रात्री जरी बनवून ठेवला तर दुसऱ्या दिवशी मोदक बनवायला अगदी पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही. तर हे सारण आहे ना दहा ते पंधरा दिवस मस्त टिकतं, बिना फ्रीजचं, बाहेर ठेवलात डब्यामध्ये भरून व्यवस्थित तर छान टिकतं, काहीच होत नाही. तर या पद्धतीचं सारण आहे ना मी मस्त असं तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त कोरडं सारण तयार झालेलं आहे. तर आता हे असंच ठेवून देते आणि पीठ मळायला घेते. तर मोदकचं पीठ मळणार आहे, त्यासाठी इथे मी घेतले आहे एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटीपेक्षा थोडंसं कमी असं रवा घेतलेला आहे. तर रवा आहे ना मी बारीक घेतलेला आहे, तुमच्याकडे जाड असला तो घेतला तरीही चालेल, त्यानेही खूप छान तयार होतात. तर आता यामध्ये घालत आहे चवीपुरतं मीठ. मीठ घातल्याच्या नंतर छान पिठामध्ये ना मिक्स करून घेते. तर पीठ मिक्स झाल्याच्या नंतर आता यावर ना मी घालणार आहे तुपाचं कडकडीत मोहन. तर त्याने काय होतं, मोदक छान खुसखुशीत तयार होतात. तर हे तुपाचं जे प्रमाण आहे ना मी दीड ते दोन चमचा असा घेतलेला आहे. तर जो पोहे खायचा चमचा असतो ना त्याच चमच्याने मी तूप घेतलेलं आहे. तर तूप घातल्याच्या नंतर चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घेणार आहे, कारण तूप आहे ना जास्तच गरम असतं तर हाताला चटका बसू शकतो. तर चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर आता हाताने आहे ना व्यवस्थित पिठाला तूप आहे ना छान चोळून घेणार आहे. अगदी व्यवस्थित असं लावून घेतलं म्हणजे छान मोदक बनतात. तर सर्व पीठ आहे ना मस्त तुपामध्ये चोळून घेतलेलं आहे. तर हातामध्ये मुठ्ठीमध्ये असं पीठ घेतल्याच्या नंतर छान त्याचा गोळा तयार होतो. तर अशा पद्धतीचं पीठ झालं ना तर छान खुसखुशीत मोदक तयार होतात. तर आता यामध्ये ना मी थोडं थोडं पाणी घालून अगदी छान असं पीठ तयार करून घेणार आहे, पीठ मळून घेणार आहे. तर आता काय आहे ना, आपण जे करंजीला जसं पीठ मळतो ना त्याच पद्धतीचं पीठ मळायचं आहे, कारण जास्त सैलही ठेवणार नाही आणि जास्त घट्ट देखील करणार नाही. अगदी थोडं थोडं पीठ घालून छान असं पीठ मळून घेणार आहे. कारण काय आहे ना यामध्ये मी बारीक रवा घातलेला आहे तर त्याला भिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून ना मी असं छान असं पीठ मळून घेत आहे. जर तुमचा रवा जाड असेल ना तर यापेक्षा थोडासा सैल लावून ठेवलात, मळून घेतलात ना पीठ तरी पण चालेल, छान रवा भिजला जातो. तर पहा अशा पद्धतीचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता ना ज्या पॅनमध्ये मी तूप गरम करून घेतलेलं होतं त्याच पॅनमध्ये हा गोळा घातलेला आहे पिठाचा आणि छान व्यवस्थित पिठाला ना तूप पुसून घेणार आहे. तर म्हणजे काय होतं, तूप वाया जाणार नाही. तर तूप लावल्याच्या नंतर छान असं पीठ एकदा मळून घेते व्यवस्थित, त्याचा गोळा छान तयार करून घेते.
तर अशा पद्धतीचं पीठ छान मळून घेतलेलं आहे. तर असा गोळा बनवून ना आता हा झाकून ठेवणार आहे. तर झाकून ठेवल्याने यामधला रवा आहे ना आणखीन छान भिजला जाईल आणि मोदक फार सुंदर बनतील. तर पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. तर पंधरा वीस मिनिटाच्या नंतर पीठ आहे ना छान तयार झालेलं आहे, मस्त भिजलेलं आहे. तर पुन्हा एकदा याला मळून घेते. तर जास्त वेळ नाही, अगदी तीन ते चार मिनिटं व्यवस्थित पीठ मळून घेणार आहे पोळपाटावर. तर पीठ छान मळल्याच्या नंतर ना तर खूप सुंदर असे तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता छान यामधला ना रवा व्यवस्थित असा भिजलेला आहे, पीठ आणि रवा एकत्र मिक्स झालेला आहे, छान पीठ तयार झालेलं आहे. तर पीठ छान मळून घेतल्याच्या नंतर आता याचे ना छोटे छोटे गोळे करणार आहे. तर तुम्हाला आवडतील तुम्ही त्या अंदाजे करू शकता, तुम्हाला लहान मोठे कसे आवडतात त्याप्रमाणे तुम्ही गोळे याचे बनवून घेऊ शकता. तर मी ना मध्यम साईजचेच मोदक बनवणार आहे. तर असे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. तर पूर्ण पिठाचे गोळे करणार नाही, अगदी लागतील तेवढे तीन चार पाच अशा पद्धतीचे मी करून घेणार आहे. तर बाकीचं पीठ आहे ना मी झाकून ठेवणार आहे. तर त्याने काय होतं, व्यवस्थित पीठ मग राहतं झाकून ठेवल्याच्या नंतर, आणि तसंच ठेवलं ना तर ते पीठ सुकलं जातं आणि मग ते सुटतात तेलामध्ये, म्हणून ना लागेल तसंच मी लाटून घेणार आहे. तर त्यामधला एक गोळा घेऊन मी छान त्याची पारी लाटून घेणार आहे. तर पारी लाटते वेळेस ना व्यवस्थित त्याच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत, अगदी पातळ अशा पण करायच्या नाहीत आणि जाड देखील ठेवायच्या नाहीत. छान अशा मध्यम आकाराच्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर पहा छान मी लाटून घेतलेली आहे पारी. तर आता याच्या ना कळ्या पाडून घेणार आहे. तर काय आहे ना, तुमच्या जर कळ्या चिटकत नसतील तर त्याला ना थोडासा पिठाचा हात लावून कळ्या चिटकवून घेतल्या ना तर मोदक छान बनतात आणि कळ्या देखील छान तयार होतात. तर तांदळापेक्षा ना ghvhachemodakrecipemarathi बनवायला अगदी सोपे आहेत, त्याच्या कळ्या आहेत ना फटाफट बनतात. तर पहा मी ना अशा छान कळ्या करून घेत आहे. तर कळ्या सुरुवातीपासून वरून दाबलं ना तर पूर्ण खालीपर्यंत दाबून घ्यायचं आहे. तर कळ्या म्हणजे छान अशा बनल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता पीठ चांगलं तयार झालेलं आहे, त्यामुळे मला पिठाचा हात लावून कळ्या बनवण्याची गरज अजिबात पडत नाही आणि छान कळ्या तयार होत आहेत. तर हे गव्हाच्या पिठाचे मोदक आहेत ना, तर कोणी उक उकडीचे देखील करतात, म्हणजे डायरेक्ट असं बनवल्याच्या नंतर ना ते उकडून घेतात आणि कोणी आवडत असेल तर तळणीचे करतात. तर मी आहे ना आज तळणीचे मोदक करणार आहे. असे मोदक बनवून घेऊन ना तेलामध्ये तळणार आहे. तर पहा अशा पद्धतीने मी छान पाऱ्याच्या कळ्या छान तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता यामध्ये ना तयार केलेलं सारण भरून घेणार आहे. तर सारण आहे ना पोहे खायचा चमचा आहे ना त्या चमच्याने दोन ते अडीच चमचा सारण भरणार आहे. तर मोदकमध्ये सारण भरपूर असेल ना तर मोदक खायला देखील छान वाटतात आणि स्वादिष्ट लागतात. तर पहा छान असं दाबून ना मी सारण भरून घेतलेलं आहे.
तर सारण भरून घेतल्याच्या नंतर ना तर मोदक असा हातावर छान गोल फिरवत एकाच दिशेने फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं ना, कळ्या छान एका दिशेनेच फिरल्या जातात आणि व्यवस्थित एका दिशेने फोल्ड झाले ना तर ते मोदक दिसायलाही सुंदर दिसतात त्या मोदकचे कळ्या आणि छान वाटतात. तर पहा एकाच दिशेने फिरवत छान असं मोदकाचं जे वरचं टोक आहे ना एकत्र आणलेलं आहे. तर आता हे वरचं टोक आहे ना व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. जर तुमचं टोक व्यवस्थित बंद होत नसेल ना मोदकाचं तर त्याला थोडंसं पाण्याचा हात लावून मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. नाहीतर काय होतं, तेलामध्ये घातलं ना तर मोदक फुटतो आणि त्याच्यातलं सारण आहे ना तेलामध्ये पसरलं जातं, तर पूर्ण तेल खराब होतं. तर म्हणून व्यवस्थित टोक बंद करायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने छान असं मोदक तयार करून घेतलेला आहे. तर फार सुंदर दिसत आहेत कळ्या. तर आता याच पद्धतीने मी आणखीन एक तुम्हाला करून दाखवते मोदक. तर ज्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य मी आज तुम्हाला दाखवलेलं आहे ना घेऊन, तर त्या प्रमाणामध्ये साहित्य मोजून घेतलात तर तुमचे मीडियम साईजचे मोदक सतरा ते अठरा तयार होतात. तर अकरा मोदक त्यातले देवाला नैवेद्य जातो आणि बाकीचे आहेत ते मुलं खातात. तर तुम्हाला जर जास्त मोदक यापेक्षा जास्त क्वांटिटी बनवायची असेल ना तर सर्व साहित्य डबल घेतलात याच्या तर तीसपेक्षाही जास्त मोदक तयार होतात. तर पहा छान ही देखील पारी लाटून झालेली आहे. अगदी पहिली जशी पारी लाटून घेऊन त्याच्या कळ्या केलेल्या होत्या ना तर त्याच पद्धतीने या देखील पारीच्या अशाच कळ्या करून घेणार आहे. तर काय आहे ना, यापूर्वी देखील मी तांदळाचे उकडीचे मोदक ही रेसिपी अपलोड केलेली आहे चॅनलवर. जर तुम्हाला पाहायचं असेल ना तर चॅनल ओपन करून तुम्ही पाहू शकता. तर तिथे तुम्हाला ही रेसिपी पाहायला मिळेल. खूप छान मोदक तयार होतात. तर अगदी छोटे छोटे टिप्स मी त्यामध्ये सांगितलेले आहेत, तर तुम्ही नक्की पहा, तर तुम्हाला ती रेसिपी देखील आवडेल. तर पहा या पद्धतीने ना मी छान अशा कळ्या करून घेत आहे. तर हव्या तेवढ्या तुम्ही कळ्या करून घेऊ शकता. जर पारी मोठी लाटली तर कळ्या जास्त होतात, छोटी लाटली तर कळ्या कमी होतात. पण जास्त कळ्या असल्या की मोदक दिसायलाही सुंदर असे दिसतात. तर पहा अशा पद्धतीने ना मी सर्व कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर कळ्या पूर्ण तयार झालेल्या आहेत. तर आता यामध्ये ना मी सारण भरते. तर सांगितल्याप्रमाणे सारण मी दोन ते अडीच चमचा असा भरणार आहे. तर जेवढं सारण असेल तेवढं मोदक छान लागतो, स्वादिष्ट तयार होतात. तर पहा दोन ते अडीच चमचा असं सारण भरल्याच्या नंतर छान आता ना दाखवल्याप्रमाणे मस्त कळ्या एकत्र आणून एकाच दिशेने फिरवून छान कळ्या बांधून घेणार आहे. आणि कळ्यांचं एकत्र आणून पूर्ण टोक वर आणल्याच्या नंतर ते जॉईंट करणार आहे सोबतच. तर मोदक हातावर फिरवताना मध्ये सारण ना दाबून घालायचं, म्हणजे काय होतं सारण व्यवस्थित छान बसलं जातं.
तर जास्त दाबून म्हणजे अलगदच दाबायचं आहे, नाहीतर खालून मोदक फुटला जातो. तर अलगद सारण आतमध्ये भरल्याच्या नंतर ना छान अशा कळ्या एकत्र आणून त्याचं तोंड एकत्र आणून बंद करायचं. आणि जर बंद होत नसेल तर पुन्हा सांगते, थोडंसं पाण्याचा हात लावून वरचं टोक आहे ते व्यवस्थित सील करून घ्यायचं. तर पहा छान आता हे जे वरचं पीठ एक्स्ट्राचं निघालेलं आहे ना ते मी असं बाजूला काढून घेते. म्हणजे पीठ एक्स्ट्राचं काढून घेतलं तर तेलामध्ये मोदक फुटण्याची टेन्शनच राहत नाही. तर पहा मस्त असं मोदक तयार झालेलं आहे. या मोदकाचे देखील कळ्या आहेत ना किती सुंदर अशा दिसत आहेत. तर पहा सगळे मोदक मी असेच तयार करून घेतलेले आहेत. तर आता मोदक तळून घेणार आहे. तर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम नको, कारण काय होतं कडकडीत तेलामध्ये जर मोदक घातले ना तर ते तेलात घातल्याबरोबर लगेच वरून ना असे डार्क होतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. तर म्हणून त्याला ना कमी तापलेल्या तेलामध्येच तळून घ्यायचे आहेत आणि एकसारखं हलवत मंद गॅसवर छान खरपूस रंगावर तळून घेतले म्हणजे छान खुसखुशीत असे मोदक तयार होतात. तर मोदक तेलामध्ये घातले ना तर लगेच झाऱ्याने हलवायचे नाहीत, थोड्या वेळानंतर हलवायचे. मोदकाला थोडासा हलकासा रंग आला की मग झाऱ्याने एकसारखे हलवत ना मोदक छान तळून घ्यायचे आहेत. आणि जी वरची बाजू आहे ना मोदकची ती तेलामध्ये खालच्या बाजूने ठेवून ती देखील छान तळून घ्यायची आहे. तर हे गव्हाच्या पिठाचे मोदक आहेत ना तळायला अगदी सोपे आहेत. तर फक्त काय आहे ना मोदक तळायला घेतले ना तर हलकंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल जास्त कडकडीत गरम नको आणि हलक्या तेलामध्ये कमी ते मध्यम गॅसवर छान खरपूस असे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर पहा हे मोदक ना छान असे तळून घेतलेले आहेत, अजिबात फुटलेले नाहीत आणि ना किती सुंदर असा रंग आलेला आहे. तर याच पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत आणि पटकन तुटणारे मोदक तयार झालेले आहेत. तर पहा अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाचे गूळ, खोबरं आणि तीळ घालून केलेले खुसखुशीत मोदक तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.